श्रीवास्तव नाभिक समाजाच्या वतीनं आयोजित ज्येष्ठ नागरिक, गुणवंत विद्यार्थी, उच्चपदस्थ आणि सेवानिवृत्त तसंच विशेष गुणवंत यांचा सत्कार सोहळा मोठ्या थाटात पार पडला.
सालाबादप्रमाणे यंदाही श्रीवास्तव नाभिक समाजाच्या वतीनं आयोजित ज्येष्ठ नागरिक, गुणवंत विद्यार्थी, सेवानिवृत्त उच्चपदस्थ आणि विशेष गुणवंत सत्कार सोहळा सोलापुरातील इरण्णा उपलप मंगल कार्यालयात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजाध्यक्ष सिद्धराम रुद्रार हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष हिंदूराव गोरे, ज्येष्ठ समाजसेवक नीलकंठ हल्लाळीकर, सोलापूर शहर नाभिक दुकानदार संघटनेचे विश्वस्त अध्यक्ष आनंद सिगराल, विद्यमान अध्यक्ष अभयकुमार कांती, श्रीवास्तव नाभिक समाजाचे ज्येष्ठ संचालक प्रकाश सद्गुरे, सुधीर वट्टेपल्ली, नंदकिशोर सद्गुरे, संस्थेचे उपाध्यक्ष राजू शुक्लवार, सचिव प्रकाश जोगीपेटकर, खजिनदार विजय शुक्लवार, सहसचिव महेश श्रीमंगले, संचालक परशुराम श्रीमंगले, गोवर्धन कोडपाक, विठ्ठल मालतुमकर, विनायक बोपल्ली आणि विजय सुरपुरे उपस्थित होते. यावेळी समाजातील उच्चपदस्थ सेवाभरती झालेले ब्रह्मदेव श्रीमंगले आणि निखिल सद्गुरे यांचा तर सुनील वड्डेपल्ली यांच्या सेवानिवृत्तीमुळं सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत उत्कृष्ट गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसंच समाजातील ज्येष्ठ नागरिक आणि ज्येष्ठ महिलांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला सोलापूर नाभिक ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष अनिल कोडर, बालाजी नाभिक समाज अध्यक्ष शेखर कोडापुरे, संत सेना नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन दत्तात्रय राकत, महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या महिला प्रदेश प्रमुख डॉक्टर माधुरी पारपल्लीवार, कपिल कोळी, सोलापूर शहर महिला अध्यक्षा भारती हडपत, वीर हुतात्मा कोतवाल शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष मंतीनाथ चौधरी, किशोर शेटे, भास्कर तमनूर, राजू जपाल, मुरली पंदिला आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीकांत शेडम, ज्ञानेश्वर सर्जनकर, अभिषेक मालतुमकर आदींचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेचे सचिव प्रकाश नांगीपेटकर यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार संचालक परशुराम श्रीमंगले यांनी मानले.